मग नक्की ना नट्टू बाबा आहे माझे नट्टू बाबा. झोपा झोपा झोपा. मम्मी बघ लाईट चमकते बघ, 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 ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ. हा, अच्छा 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 अच्छा. ए बुवा, बुवा, ए बुवा, कुठे गेला बुवा? बुवा, चल चल चला, मी झोपतो, चला.
ऐ घे झोपून वय, जाय, जागा देते वय मी तुला. चल जा, तो तो जागेवर जा. जुली, जागा कुठे आहे तुझी? तुझी जागा कुठे आहे?
चल चल बघू, चल चल बाबडे.
जीभ दाखवती मला. तब्येत पाहू, मला जीभ दाखवती.
चल चल चल.
मला जीभ दाखवती. हा, घे झोपून.
चल बाबू, बाबडे, चल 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 चल, झोप झोप झोप. चल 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 चला, झोपा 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 झोपा. कुठे आहे बाबड्या?
काय आलं? झोपायचं नाही? झोपायचं नाही तुला? केव्हा जागं राहायचं? हा, अगं हाय ना मी, कुठं चालले का एवढं पार माझ्याजवळ येते पार. घे झोपून, होय झोपून घे. जा घे, गाय गाय कर जा. कुठे आहे तुझी जागा? जागा कुठे आहे तुझी? काय तिकडं पाय कोणी भूती पाय. ए कोणी पाठीमाग बघ, पाठीमाग बघ बरं कोणी. हा कोणी ते भिंतीवर बघ कोणी. भू बुवा. हा इकडे बुवा बुवा व डरपोक काय. हां जाय, माझ्याशी बोलू नको, जाय. दे हात, हात दे, हात दे, हात दे ना. इंजेक्शन मारताना कशी घाबरली होती, कशी घाबरली होती हे डरपोक. हा डॉक्टर लोकांना सुद्धा आज वाटलं का ही आम्हाला चावती का काय. हा पॅक धरा, पॅक धरा म्हणे, मानीला धरा तिच्या. हा तिला असं वाटलं मला काय करतं त्याच्यामुळे ती घाबरून गेली. तीन तीन माणसं लागत तुला इंजेक्शन मारताना, तीन तीन माणसं.
कोण तीन तीन जण धरलं?
हं? तीन तीन माणसं लागतं तुला धरायला.
कोण धरलं होतं का?
गडी तिकडून इंजेक्शन टोचायचं कर, तिकडून प्रयत्न कर, पण शेवटला माझ्या बाईनी फक्त दोनच पाय धरले, निवांत लगेच इंजेक्शन देऊन दिलं आहे ना बाई. कसं इंजेक्शन दिलं नंतर त्यांना वाटलं आम्हाला चावते काय म्हणून तुला असं पॅक धरायला लावलं, घाबरून गेली ना तू. हां नंतर दोन पायांना धरल्यावर कसं आल्हाद इंजेक्शन देऊन दिलं. चा
कुठं दिलं? माने दिलं, कुठं दिलं?
कुठं दिलं बाई तू इंजेक्शन? सांग बाई लोकांना सांग सगळ्या. तो इंजेक्शन कुठं दिलं? गडी तिकडून टोचलं बाईचं, गडी तिकडून टोचलं. हां कुठून टोचलं बाई, कुठून टोचलं?
सांग बरं, कुठून टोचलं इंजेक्शन? काय आहे ना मी एवढं काय मला लगेच धरलंच पाहिजे का? हं? 5 मिनटं सोडित नाही मला, 5 मिनटं पण नाही. जा घे झोपून त्या जागेवर. होय, घे झोपून त्या जागेवर. डॉक्टर म्हणे आम्हाला वाटलं आम्हाला चावते का काय, म्हणून डॉक्टरने पॅक धरायला लावलं, तुझ्या मुंडक्याला धरायला लावलं, तुझ्या पायाला धरायला लावलं. हां, वरतून तू आवरायला तर दोन दोन माणसं लागत आहे तुला आवरायला. हां, नंतर डॉक्टरला म्हणलं तुम्ही थांबा हो डॉक्टर, माझ्या हिशोबाने धरते. माझ्या हिशोबाने दोन पायांवर उभं केलं आणि पटकन इंजेक्शन दिलं का बाई. डॉक्टर गपचित बसला, डॉक्टर बी नवल करायला लागला. हं, एवढी शांती पिल्लू म्हणशील, एवढी शांत आहे, एवढं नकटू अंग आमचं, नकटू अंग छान आहे. आल्लाद इंजेक्शन लागत असं जोरात कांबळून कुंबळून नाही लागत. हं जुली, कसं इंजेक्शन दिलं डॉक्टरनी? कसं टुचुक टुचुक कसं इंजेक्शन दिलं? कसं दिलं? टुचुक. घाबरली नाही आहे ना? आहे ना, तू इंजेक्शनला नाही घाबरली? हा, अमोल दादा हाय. माझ्या ताई नमस्कार. अमोल दादा लय दिवसांनी आला, स्वागत आहे लाईव्हला. जेवण झालं का ताई? हो झालं जेवण अमोल दादा. तुझं झालं का जेवण? काय चाललं? तब्येत कशी सांगा मला ताई. चांगली, एकदम छान आहे अमोल दादा. जाईन तर जागेवर जाईन गदडे, आंघोळ कर उद्या. Thank you Amol दादा लाईक दिल्याबद्दल.
अरे कॅमेरा तिकडे कर ना, माझ्याकडे काय करू राहील सारखा कॅमेरा?
तुमच्या काय तोंडाला सोनं नाही लटकेल, तुमच्या तोंडावर करेल.
मग फ्लॅश फ्लॅश काय चालू आहे मग?
नीट बघ कॅमेरा कुठे. मग फ्लॅश चालू आहे, तुम्हाला लाईटी नाही लागत म्हणून फ्लॅश चालू केलंय.
मग तिकडे कर ना मग.
नाही करायचं, माझी पोरगी इथं बसेल, मी इथंच कर. भाऊजी कुठे? भाऊजी भाऊजी गेले मसन वाट्यात. गेली बाई त्या जागेवर झोपायला. मग झोप, हाय मी इथं, झोप झोप. नमस्कार भाऊजी.
नकटू, घे झोपून बाळा, घे झोपून. अमोल दादा, बाळ कसं आहे? बरं आहे ना? त्या बाई, मग मी वर जायला पलंगावर, तुला मग मायापाशी बसायचं असेल तर. काय चालू मग? काय चालू ताई? काय नाही बाबा, तुझं काय चाललंय? तशी येणारच नाही मायापाशी. चल जागेवर चल, लवकर वर ये. पाय चढायला तुला काय होऊ लागलंय बरं? उडी मारताना का बरं तू पडती? दुखतंय का तुझे पाय? दुखतंय तुला? उडी मारता येत नाहीये? थांबा. झोप, चल झोप. हे बघ, मी झोपले. चल चल ये, ठेव मान, ठेव ठेव मान. झोपले मी, चल ना आता. हं? हं? चाटायचं नुसतं, नुसतं चाटायचं. घे झोपून, चल ना. झोप ना, अशी झोप ना. लय बाईला बळजबरी थापटावं लागत आहे. झोपली का? झोपली? काय म्हणता? मस्त आहे बाळ आहे. हो का अमोल दादा? बसलेलं ताई. आणि जुली, तू जेवलीस का? हो, जुलीचं पण जेवण झालं बरं का. जुली तब्येत कशी सांग मला ताई. जुलीची पण छान आहे तब्येत अमोल दादा. लाईक करा, लाईक कोणीच नाही करेल बरं का. लाईक करा, स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. बाकीच्यांनी सर्वांनी बोला, कशा आहे कमेंट करून सांगा. जुली काय सांगती मला ताई? जुली, जुली इंजेक्शन मारलं जुलीला आज. इंजेक्शन का बाई? आज जुलीचा पाय दुखतोय. थांब ना, येड्या नको करू. त्या बाई, तू मग असं येड्याने करते मग मला का बरं येड्याने करती? झोप, चल झोपून घे, शांत झोप हं.
हे बा कशी बसली पा. गेली गेली, लगेच गेली. इकडे ग. हो, इंजेक्शन दिलं जुलीला अमोल दादा. कोण आहे मराठीत कमेंट करा. इकडे. चाल इकडे ये ना, तिकडं काऊन जाऊन बसली? अमोल दादा काय म्हणतोय? ओके ओके, बरं बरं ताई ताई. काय चाललं बाकी?